Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. मार्केट यार्ड येथे एकाचा खून तर वृद्ध महिला जखमी. 62 वर्षीय वृद्धाला 3 जणांकडून मारहाण. अहमदनगर शहरातील मार्केट यार्ड परिसरामध्ये मार्केट यार्ड पोलीस चौकीच्या परिसरातच एका 62 वर्षीय खून करण्याची घटना समोर आली आहे. बाळू विठोबा नागपुरे असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव असून आज रविवारी दुपारच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलाय. सदर घटना घडल्यानंतर कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली, तर काही संशयित व्यक्तींना देखील कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले. नेमकी ही घटना कशामुळे घडली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलिसांच्या वतीने सदर घटनेचा शोध सुरू आहे.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.